चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, CL न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मुंबई येथे जनसंवाद मेळावा मानसिंग खोराटे यांनी आयोजित केला होता. यासाठी मोठ्या संख्येने मुंबईकर उपस्थित होते. चंदगड विधानसभेच्या रिंगणात उतरलेले मानसिंग खोराटे यांनी रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी मुंबई येथील श्रमिक जिमखाना मैदान, लोअर परेल या ठिकाणी जनसंवाद मेळाव्याचे आयोजन केले होते. खोराटे यांनी चंदगड विधानसभा कोणत्याही परिस्थितीत लढवून राखायची या ईर्ष्येने कामाला लागल्याचे या ठिकाणी दिसून येत होते.
लोकांनी आजपर्यंत जे म्हटलं जातं की आज आजरा गडहिंग्लज चंदगड हा भाग मागासलेला आहे, तो मागासलेपणाचा जो चिठ्ठा चिकटवलेला आहे हा आपल्या लोकप्रतिनिधींनी चिकटवलेला आहे. देवानं पुष्कळ काही दिलेलं आहे आपल्याला, आपण त्याचा उपयोग करून घेतलेला नाही. तो चिठ्ठा जो आहे मागासलेपणाचा तो मला खोडून टाकायचा आहे आणि असा विकास करायचा आहे की जर मुंबईत बसून इथं म्हणत असतील की चंदगड मागास भाग आहे, तर उद्या मुंबईतल्या ह्या मंत्रालयातल्या माणसाला म्हणावं लागेल, अरे विकास तुला करायचा आहे ना, तर जा त्या चंदगडला जाऊन बघ जा की विकास कसा केला जातो. आपण सर्वजण इथं आलात, मुळातच थोडासा वेळ झाला आपला कार्यक्रम सुरू व्हायला, तरीही तुम्ही शांतपणानं शांत चित्तानं माझे सर्व शब्द ऐकला. निश्चितच मी तुमच्यासमोर माझे विचार मांडले. मी असं म्हणेन की तुम्हाला माझे विचार पटले तरच तुम्ही मला सहकार्य करावं, नसेल तर माझ्यापेक्षा कोणी चांगला वाटत असेल तर तुम्ही नक्कीच त्याला सहकार्य करावं, ती सुद्धा तुम्हाला मुभा आहे. पण विचार पटले असतील तर तुमच्यासोबत तुम्ही तुमचे पै पाहुणे असतील, गावी मित्रमंडळी असतील तर त्यांना सुद्धा उत्साहित प्रोत्साहित करावं आणि मला कसं भरघोस मताने मी निवडून द्या याची तुम्ही काळजी घ्यावी, ती तुम्ही नक्की घ्याल असं मला वाटतं. तुम्ही एवढं सर्व शांतपणे ऐकल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. मी एक आभार मानते वेळी काही नावं घेऊ इच्छितो जे खूप राबलेले आहेत देवरकरजींच्या सोबत. विजय तानवडे, माझे गाववाले सगळे, सतीश आपके, अक्षय आपके, मनोज आपके, अविनाश आपके, किरण मारुती एसादे, दीपक एसादे.
आंदोलन करणार.